नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता या ठिकाणी जात आहे लोकलचा हरभरा, जास्तीचा दर पाच हजार सहाशे शहात्तर रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जात आहे चापा हरभरा, जास्ती दर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल. पाचोरा जळगाव या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्ती दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्ती दर पाच हजार पाचशे पाच हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. दिग्रस यवतमाळ या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्ती दर पाच हजार नऊशे पाच रुपये क्विंटल. रावेर या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्ती दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाते गरडा हरभरा, जास्ती दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. उमरगा या ठिकाणी गरडा हरभरा आहे, जास्ती दर पाच हजार सातशे अकरा रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी काबुली हरभरा, जास्ती दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल.